Shirur शहरातून रामलिंग मार्गे पाबळ खेडला जाणाऱ्या रस्त्यावर रामलिंग रोड ते अन्नापूरपर्यंत रस्त्याच्या कडेला सूचना फलक तसेच वळणांच्या ठिकाणी व शाळा वसाहतींजवळ रमलर स्ट्रीप म्हणजेच पांढरे स्पीड ब्रेकरचे पट्टे बसवण्याचे काम सुरू आहे. या रोडवर शिक्षक कॉलनी व परिसरात सातत्याने अपघात होत होते, कारण येथे उताराचा डांबरी रस्ता असल्याने वाहने सुसाट धावत होती. त्यामुळे त्यांच्या वेगाला आळा घालण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे होते. अपघातांना कंटाळून काही वर्षापूर्वी स्थानिक पुढाऱ्यांनी स्वतःच्या खर्चाने जागोजागी स्पीड ब्रेकर तयार केले होते, परंतु ते अनधिकृत असल्याने व त्यांना सूचना फलक नसल्याने तेथेच अपघात होत होते. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी शिरूरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाशी सातत्याने पत्रव्यवहार करून काही आंदोलने करून या रस्त्याविषयी पाठपुरावा केला होता. त्यानंतर अलीकडच्या काही महिन्यात या रोडवर अपघातात अनेकांचे हकनाक जीव गेल्याने आपला आवाज चॅनलने स्थानिक रहिवाशांच्या मदतीने या रस्त्याच्या अनेकदा बातम्या प्रसारित केल्या होत्या. या सर्वांच्याच पाठपुराव्यामुळे PWDने रस्त्यावरील अतिक्रमणे हटवीत रस्त्याकडेला मुरूम टाकून व सूचना फलक लावण्याचे काम हाती घेतले असून सर्वे केलेल्या ठिकाणची अतिक्रमणे काढून टाकण्याचे आवाहनही केले. या संदर्भात शिक्षक कॉलनी परिसरातील रहिवासी, सामाजिक कार्यकर्ते तसेच PWDच्या अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
साहेब, रामलिंग रोडला सतत अपघात होत होते. आपला आवाज चॅनलने आम्ही सुद्धा बऱ्याच त्या बातम्या केल्या आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तुम्हाला पाठपुरावा केला होता. तर आपण जे आता रमलिंग स्ट्रीप असतील, इंडिकेशन्स बसवले असतील, तर हा महामार्ग कोणता आहे आणि आपण काय काम केलं, तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
सदरील रस्ता हा Shirur पाबळ फाटा रामलिंग अन्नापूर मलठण हा राज्य महामार्ग 103 आहे. या रस्त्यावर सदरील वाहन चालक अतिवेगाने गाडी चालवतात आणि हा रस्त्यावर बरीचशी वळणे आहेत लहान मोठी. यामुळं काय होतं आहे की बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहे वाहनांचा स्पीड असल्यामुळं.
सातत्याने या रोडवरती अपघात होते ते, तर तुम्ही आता कोणती कोणती कामं केली? आम्ही बातम्या पण केल्या, तुम्ही त्याला प्रतिसाद पण दिलाय, तर आता कोणकोणती कामं केली तुम्ही? असं मुरुम पण टाकला, इंडिकेशन काय काय केलंय?
आता जिथं <clears throat> गर्दीचे ठिकाण आहेत तिथं आपण रबलिंग स्ट्रीप बसवले आहेत, कारण वेगाने येणारे वाहन तिथं स्पीड कमी व्हावं आणि वर्दीच्या ठिकाणी वर्दळीच्या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊ नये या हिशोबाने रबलिंग स्ट्रीप, कॅट आहे आणि स्पीड ब्रेकर पण बसवले आहेत. त्याच्यासाठी आपण इंडिकेशन बोर्ड पण बसवले की इथं पुढे स्पीड ब्रेकर आहे, वाहने सावकाश चालवा. स्पीड लिमिटचे बोर्ड बसवले आहेत आपण की वाहने या या स्पीडच्या आतमध्ये ठेवा किंवा वर्दळीच्या ठिकाणी ज्याचं Shirur आपलं रामलिंग जो ग्रामपंचायत परिसर आहे तर तिथं पण आपण नो ओव्हर टर्निंगचे बोर्ड वगैरे बसवण्यात आले नागरिकांचे सूचना फलक.
आम्ही सुद्धा बातम्यांच्या माध्यमातून तुम्हाला सातत्याने लोकांचं मागण्या तुम्हाला मांडत होतो, सामाजिक कार्यकर्त्यांच्या पण, त्याच्यावरती रिफ्लेक्टर पण बसवलेत वाटतं आता.
हो, आपण रिफ्लेक्टर म्हणजे कॅटाय बसवलेत रोडच्या कॉर्नरला आणि जिथं आपण रमलिंग स्ट्रीप बसवले तिथं कॅटायज बसवले आणि जिथं ब्रिज आहेत किंवा लहान पुलं आहेत, टर्निंग आहेत, तिथं आपण रिफ्लेक्टर बसवले. का पूल आहेत, समोर पूल आहेत किंवा लहान पूल आहेत.
तर तुम्ही ग्रामलिंग ग्रामपंचायतला त्या हद्दीमध्ये पण काही पत्र दिलं आहे की तुमचे पण स्पीड ब्रेकर असावेत अंतर्गत काय आहे?
हो, आम्ही त्यांना कळविलं आहे या अगोदर की ज्या सोसायटीचे रस्ते आहेत किंवा शाळेच्या आजूबाजूचे जे रस्ते आहेत तिथं आपल्या ग्रामपंचायततर्फे त्या रस्त्यांवर स्पीड ब्रेकर करण्यात यावे, कारण त्या रस्त्याने येणारी वाहने पण स्पीडमध्ये असतात आणि मेन रस्त्याने येणारे स्पीडमध्ये असल्यामुळं ॲक्सिडेंट होत आहेत आणि पुढे होण्याचे चान्सेस आहेत. त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की बा स्पीड ब्रेकर करण्यात यावे आपल्या ग्रामपंचायतमार्फत.
आता काही अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणचं लोकांच्या मागणीनुसार, आमच्या पण मागणीनुसार आम्ही बातम्या केल्या, तर त्या ठिकाणी अतिक्रमण काढायचं असं आपण हे केलं, तर तुम्ही सर्वे पण केला, तुम्ही लोकांना काय आवाहन कराल अतिक्रमणाबाबत?
आम्ही त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. जे बोर्ड आलेले आहेत रस्त्याच्या हद्दीमध्ये ते बोर्ड आता या कार्यालयामार्फत काढण्यात येणार आहेत. तरी नागरिकांना मी आवाहन करतो की आपल्या आपल्या स्तरावर बोर्ड काढून घेण्यात यावे.
निलेश भाऊ, आपण सातत्याने ह्या Shirur पाबळ रोडवरती जे काही रस्ता आहे हा, ह्या रस्त्याच्या मग बऱ्याच काही मागण्या तुमच्या होत्या, त्या सातत्याने पाठपुरावा केला आहे. आता बरीचशी कामं चालू आहेत, काय सांगाल तुम्ही याबाबत आता?
नमस्कार. आत्ता आपण जो रस्ता पाहत आहे हा रस्ता आहे राज्यमार्ग 103 Shirur Pabal रस्ता. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पूर्व विभागाच्या अखत्यारीत हा रस्ता येतो, Shirur उपविभागामध्ये. सदर रस्ता हा बऱ्याच संघर्षानंतर ह्या रस्त्याचं काम पुन्हा नव्याने करण्यात आलं होतं, हे सर्वांनाच माहिती आहे. अनेकांनी या आंदोलनामध्ये मला साथ दिली होती. तर ह्या रस्त्यावरती बरीचशी धोकादायक वळणं आहेत. सदर रस्ता हा मोठ्या वर्दळीचा असून पाठीमागे जर आपण पाहिलं पाबळ फाटा, शिक्षक कॉलनी, रामलिंग, इकडे पुढे अन्नापूर या ठिकाणी वर्दळीची ठिकाणं आहेत आणि तिथे गतिरोधक, आवश्यक ठिकाणी पांढरे पट्टे आणि वळणांवरती दिशादर्शक फलक तसेच पांढरे पट्टे, रिफ्लेक्टर मारणे हे आवश्यक होते. या अनुषंगाने डिसेंबर 2021मध्ये आपण एक निवेदन दिलं होतं सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि त्या सदर रस्त्याची उपविभाग Shirurच्या अखत्यारीत असलेल्या संपूर्ण रस्त्याचे सर्वेक्षण करून या रस्त्यासाठी आवश्यक ठिकाणी गतिरोधक, पांढरे पट्टे मारणे या अशा विविध मागण्या आपण केल्या होत्या. त्याबाबत सातत्याने पाठपुरावा होता. आत्ता सन 2023मध्ये पण डिसेंबरमध्ये पण एक निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने काही सार्वजनिक बांधकामचे पत्रव्यवहार पण झालेले आहेत. तर पाठपुरावा करून ही मागण्या प्रलंबित होत्या, परंतु ह्या 15 डिसेंबर 2023पासून सार्वजनिक बांधकाम उपविभाग सहाय्यक अभियंता जाधव साहेबांकडून सदर विषय मार्गी लावण्यात आला आणि ह्या रस्त्यावरती तुम्ही पाहत असाल की पांढरे पट्टे मारण्यात आलेले आहेत. त्या रस्त्यावरील सर्व वळणांवर पांढरे पट्टे मारल्यात, रिफ्लेक्टर बसवण्यात आलेले आहेत आणि आवश्यक ठिकाणी दिशादर्शक फलक अतिरिक्त लावण्यात आलेले आहेत. दिशादर्शक फलक साधारण 1.5 वर्षापूर्वीच काही लावण्यात आले होते. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग इथे उभा आहो, इथे समोर जे मोठं वळण दिसतंय ह्याच मोठ्या वळणावरती अतिशय धोकादायक वळण आहे. या वळणाबाबतही आपल्या काही मागण्या आहेत, त्या अजून प्रलंबित आहे, पलीकडून वन विभागाची जागा असल्यामुळे. तर त्यावेळेस तिथे एक अपघात झाला होता एका पिकअप गाडीने. इकडे समोर एक जे घर दिसतंय तर एक गाडी त्या घरामध्ये, समोर जे घर दिसतंय लाल पांढरा पट्टा मारलेला आहे, तर तिथे गाडी आदळली होती. सुदैवाने त्या घरामध्ये त्या घराची भिंतही तुटली होती, तिथे कुठली जीवितहानी झाली नाही. त्यानंतर त्याबाबतचे काही छायाचित्र पाठवले होते चव्हाण साहेबांना, वरिष्ठ कार्यालयातील वरिष्ठ तत्कालीन खाली सूचना दिल्यानंतर सदर रस्त्यावर त्यावेळेस त्या वळणावरती तिथे दिशादर्शक फलक वगैरे लावण्यात आले होते, पुढेही काही लावण्यात आले होते. पण इतर अजून सर्व आपल्या पाठपुराव्याला जे यश आले, सर्व रस्त्यावरती तुम्हाला गरजेच्या ठिकाणी पांढरे पट्टे मारलेले आहेत, रिफ्लेक्टर लावलेले आहेत आणि अतिरिक्त ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्यात आलेले आहेत. गतिरोधकाचे याचे पत्र पण आहेत, तर ते प्रलंबित आहेत. मंजूर झाल्यानंतर ते गतिरोधक पण येतील. त्यांचं जे आत्ता यांनी हे कामापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि ह्या सामाजिक अशा लोकांच्या ज्या जीविताशी संबंधित गोष्टी आणि यापुढे अशा गांभीर्याने घ्यावात, याला प्रलंबित ठेवू नयेत, जर याला यांनी कारवाई कराव्यात. तसेच मी या मागण्या प्रलंबित ठेवल्याप्रकरणी तत्कालीन जे कोण अधिकारी होते यांच्यावरती कारवाईबाबत मागणी केलेली आहे. तसेच सदर रस्त्यावर ज्या ग्रामपंचायतींचे रस्ते ह्या रस्त्याला मिळतात, जे ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत आहेत आणि त्याची कामं झालेली असतील, कच्चे असू किंवा पक्के असू, माझी सर्व ग्रामपंचायतींना कळकळीची विनंती आहे की ह्या रस्त्याला भिडणाऱ्या अंतर्गत रस्त्यांवरती आपण गतिरोधकं जर केली तर जी वाहनं काही काही बऱ्याचदा आपण पाहतोय. तर मी काम विभागाकडे प्रश्न उपस्थित केला होता तोंडी, तर त्यावेळी पत्र हे सर्व ग्रामपंचायतींना पाठवलेले आहे.
हा जो रस्ता आहे राज्यमार्ग 103 क्रमांक, हा सातत्याने आता रहदारी वाढते, तर याची रस्ता रुंदीकरणाची गरज आहे अण्णापूरपर्यंत, Shirur रामलिंगपासून. तुम्ही काय पाठपुरावा केला का याच्याबद्दल?
सदर रस्ता फक्त अन्नापूरपर्यंतच नाही तर पाबळ फाट्यापासून आता पुढे मलठणपर्यंत मला वाटतं अष्टविनायक मार्गाचं तिथे काम झालेलं आहे. तर आता तत्कालीन अधीक्षक अभियंता तथा आत्ता मुख्य अभियंता आहेत अतुल चव्हाण साहेबांसोबत सार्वजनिक बांधकाम विभाग Shirur येथे शासकीय विश्रामगृहात बैठक झाली होती. तर तिथेही मी एक तोंडी मुद्दा उपस्थित केला होता साहेबांकडे की करण होणं आवश्यक आहे. त्यांनी त्यावेळेस याबाबत सकारात्मकता दाखवलेली होती. सदर राजकारणही लवकरात लवकर होईल असा आपण विश्वास व्यक्त करतो. शासकीय दरबारात देण्यात येईल. सद्यस्थितीतले दिशादर्शक फलक असतील, वळणावरती कडेने रिफ्लेक्टर लावलेत, पांढरे पट्टे मारलेत, बाजूनी पांढऱ्या पट्ट्याच्या पलीकडची तर ही जी बाजू आहे तिथं जी झाडं आहेत ही काटेरी आहेत आणि ती काटेरी झाडं ही वन विभागाच्या हद्दीत आहेत.
तर ते वन विभागाचं. हां,
तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी याबाबत वेळोवेळी माझी भेट झालेली आहे. मी त्याबाबत चर्चा भेट निवेदन पण दिलेलं आहे.
ते वळण जे आहे धोकेदायक आहे आणि ते सरळ भरवणं, ते सरळ करणं, सरळ करून करणं.
धोकादायक आहे, तर ती काटेरी झुडपं छाटणे ही अत्यंत गरजेची आहे. तर माझी वन विभागाला कळकळीची विनंती आहे की त्याबाबत वन विभागाने पावले उचलावी नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने.
रामलिंग रोडला हे रिमलर स्ट्रीप टाकतायत PWD. आपली मागणी होती, आपला आवाज चॅनलने पण बातमी केली होती. तुम्ही या ठिकाणचे स्थानिक नागरिक म्हणून काय सांगाल?
या ठिकाणी रहदारी खूप वाढलेली आहे, व्यावसायिक लोक खूप झालेत आणि कॉलन्यांच्यामुळं रहदारी या जास्त असताना आज गतिरोधक आम्ही पूर्वी टाकला होता, परंतु त्या गतिरोधक दिसत नव्हता. लांबून ज्यावेळेस गाड्या यायच्या त्यावेळेस आदळत होत्या. आज हे जे पांढरे पट्टे मारले त्या पांढऱ्या पट्ट्यामुळे एक फायदा असा होईल की वाहनधारकाला इथं स्पीड कमीच करावं लागेल आणि स्पीड कमी झाल्याच्यानंतर अपघाताचं प्रमाणसुद्धा कमी होईल. हे आज ग्रामस्थांच्या वतीनं हे जे टाकले याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय.
या ठिकाणी अजून स्पीड ब्रेकर काही ठिकाणी पाहिजेत का भाऊ, शाळेजवळ वगैरे?
काही ठिकाणी चौकात ठिकाणी आवश्यकता आहे त्याची.
हा, प्रत्येक ठिकाणी चौका ठिकाणी पाहिजे. आणि याला आणखीन काय सांगाल तुम्ही, जे रिफ्लेक्टर आहेत ते रिफ्लेक्टरची गरज आहे का इथं?
स्पीड ब्रेकरच्या अवतीभोवती रिफ्लेक्टर पाहिजे लाल.
रामलिंग रोडला सातत्याने अपघात होत होते, तर आता काय फायदा होईल?
हो, होतात. आता ते हे टाकल्यामुळे ना अपघात कमी होतो,
अपघाताचं प्रमाण कमी होणार
काय म्हणताल सांगा?
कमी होणार.
अपघाताचं प्रमाण कमी होईल.
पूर्वी काय व्हायचं, दिसायचं काय हे स्पीड ब्रेकर?
हे पहिले पहिले स्पीड ब्रेकर दिसतच नव्हता. आता हे पांढरं पट्ट मारल्यामुळं स्पीड ब्रेकर दिसेल.
आपला आवाज नेहमीच रामलिंग रोडच्या बातम्या, विविध बातम्या थापत असतो. त्यावेळेस आमचे मित्र पत्रकार रवींद्रभाऊ खुडे हे नेहमीच आमच्या प्रत्येक समस्याला वाचा फोडण्याचं काम करत असतात. त्या माध्यमातून आज त्यांनीसुद्धा या मागणीसाठी आवाज उठवला होता. त्यांच्या मागणीला सुद्धा आज काहीतरी यश आल्यावानी वाटते आणि ग्रामस्थांच्या मागणीला सुद्धा आज यश आल्यावानी वाटते. खऱ्या अर्थानं आज अपघाताचं प्रमाण आम्हाला इथून पुढं जाणवल, नक्कीच त्याचं आम्ही वरचेवर पाठपुरावा करत राहू आणि आपला आवाजचा आम्ही खूप खूप धन्यवाद देतो.